अभ्यास त्याच्यावर आहे. 8 ऑक्टोबरपासून सीझन सुरू झाला Q2 अर्निंगचा. काय त्याच्यात विशेष तुम्हाला फॅक्टर जाणवतात की कुठल्या सेक्टरनी काही चांगली सरप्राईज दिली किंवा कुठल्या सेक्टरनी थोडंसं निराश केलेलं आहे गुंतवणूकदारांना, काय सांगताय?
जर आपण पहिल्या तिमाहीचा रिझल्ट पाहिला तर त्यावेळेला जो रिझल्ट एक्सपेक्टेशन होतं ते जवळपास मार्केटच्या इनलाईन एक्सपेक्टेशन होतं. आतापर्यंतचा जो रिझल्ट आला आहे, म्हणजे जर IT, banking ज्या मेन कंपनीज आहेत, म्हणजे त्यांचं जे रिझल्ट्स बऱ्यापैकी आले आणि बऱ्याच कंपनीचा रिझल्ट्स आता येत्या 10-15 दिवसात येणार आहे. पण जो नंबर जो आलाय, म्हणजे ITचा बघितलं तर मला असं वाटतं की मार्केट एक्सपेक्टेशनपेक्षा खूपच चांगलं आलं. म्हणजे त्यांच्यामध्ये मार्जिनमध्ये स्टेबिलिटी आली, कुठे ना कुठे मॅनेजमेंटची कमेंट्री आहे ती पॉझिटिव्ह दिसली.
बरोबर आहे.
गायडन्स जरी त्यांनी इम्प्रूव्ह केला नसेल तरी त्यांनी जे सांगितलं की AI related investments आलं, नंतर त्यांचे जे पाईपलाईन डील्स कुठे ना कुठे क्लोज होताना दिसतंय आणि कॉस्ट कटिंग सेव्हिंगमध्ये त्यांनी बऱ्याच इम्प्रूव्हमेंट केला. तर मला असं वाटतं की रिझल्ट हा ITसाठी बऱ्यापैकी चांगला राहिला. जर बँकिंग क्षेत्राचं आपण पाहिलं तर बँकिंगमध्ये जो मोठा कन्सर्न होता की मार्केटमध्ये की क्रेडिट कॉस्ट कदाचित 10-11च्या पुढे जाणार, पण तो क्रेडिट कॉस्ट 9च्या आसपास आला, म्हणजे खूप चांगल्या प्रकारे आलं.
चांगल्या पद्धतीने आलं.
जो ट्रान्झिशन झालं, म्हणजे जो आपण रेपो रेट कट झालं मागच्या जानेवारीपासून आपण बघतोय, त्याचा कुठे ना कुठे फायदा तिसऱ्या क्वार्टरला, तिमाहीला नक्कीच होणार आहे.
मग आता हा बेस तयार होईल.
बेस तयार झाला आहे आणि जो स्ट्रेस जो स्मॉल SME related होतं मायक्रो फायनान्समध्ये, तिथे एवढा काय स्ट्रेस जाणवला नाही.
बरोबर.
आणि मला असं वाटतं की ओव्हरऑल कॉमेंट्री आहे, म्हणजे त्यांनी सांगितलं की प्रायव्हेट कॅपेक्स दिसतोय त्यांना, कुठे ना कुठे न्यू इन्व्हेस्टमेंट प्रपोजल येताना दिसतोय. तर मला असं वाटतं की जो कॅपेक्स, प्रायव्हेट कॅपेक्स जो थांबला होता बऱ्याच दिवसापासून, महिन्यांपासून, तिथे कुठे ना कुठे आपल्याला एक पुढचे म्हणजे पॉझिटिव्ह डायरेक्शनने मला वाटतं कॅपेक्समध्ये इम्प्रुव्हमेंट होताना दिसतं.
बरोबर आहे.
तर ओव्हरऑल ह्या सेक्टरने चांगलं परफॉर्म केलं. सिमेंटने थोडाफार मला असं वाटतं की थोडंसं डिसअपॉइंटिंग रिझल्ट दिलं. जसं त्यांचं एक्सपेक्टेशन होतं मार्केटचं की एक ऑपरेटिंग प्रॉफिट पर टन बेसिसवरती जो पाहिजे होता तेवढा आलेला नाही आहे. तर मला असं वाटतं तिथे कुठे ना कुठे इम्पॅक्ट झालं. त्याचबरोबर आपण पाहिलं की सप्टेंबरपर्यंत जे GSTचं इम्प्लिमेंटेशन होतं, त्यामुळे बऱ्याच गोष्टीचं कन्झ्युमर ड्युरेबलला किंवा जे एक्झिक्युशन रिलेटेड होतं तिथे इम्पॅक्ट दिसतं. तर ओव्हरऑल जर रिझल्ट बघितलं तर मला असं वाटतं की हे मार्केटपेक्षा, एक्सपेक्टेशनपेक्षा खूप चांगलं आहे आणि येणारा जो तिमाही रिझल्ट आहे हा नक्कीच चांगला असणार आहे.
बरोबर आहे. रुपेश, बँकिंग.